सध्या महाराष्ट्रातील राजकीय विश्वात सर्वात जास्त चर्चेत असणारं नाव म्हणजे dhananjay munde. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडमुळे मुंडेंच्या नावाची चर्चा झाली. त्यानंतर पत्नी karuna munde यांनी केलेल्या आरोपांमुळे dhananjay munde पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले. त्यात आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठी स्वपक्षातून दबाव वाढत चाललाय का हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्यावरील आरोपाची मालिका गेल्या काही दिवसांपासून सुरूच आहे. Beed जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी महायुती सरकारवर दबाव वाढताना पाहायला मिळतोय. त्यातच वांद्रे न्यायालयाने त्यांच्या पत्नी karuna munde यांना देखभाल करण्यासाठी दोन लाख रुपये देण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे dhananjay munde यांचे पाय आणखी खोलात गेलेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यासाठी आता स्वपक्षातूनच त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना त्यामध्ये आता भर पडताना पाहायला मिळतंय. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला दोन महिन्याचा कालावधी पूर्ण झालाय. गेल्या दोन महिन्यांपासून या हत्या प्रकरणाचा तपास सुरू असून या प्रकरणातील आठ जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामधील एक आरोपी अजूनही फरार आहे. त्याचा शोध पोलीस यंत्रणेकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाशी गेल्या काही दिवसांपासून मंत्री dhananjay munde यांचा संबंध जोडला जात असल्याने त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी आता वाढली आहे. सत्ताधारी महायुतीमधील आमदारांसह विरोधी पक्षाच्या आमदारांनी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी लावून धरली आहे. सत्ताधारी व विरोधी पक्षाच्या नेते मंडळींनी राज्यपालांची भेट घेऊन या प्रकरणाची माहिती देत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. Beed जिल्ह्यातील सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक झाल्यानंतर dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी वाढतानाच दिसतीये. भाजप आमदार सुरेश धस, sharad pawar गटाचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, Ajit Pawar गटाचे आमदार प्रकाश साळुंके, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सातत्याने मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. या प्रकरणाशी मुंडे यांचा संबंध जोडला जात असल्याने राज्य सरकार सुद्धा यामुळे बदनाम होऊ लागले अशी भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते.
त्यामुळे आता पक्षाचे हित लक्षात घेऊन व नैतिकतेच्या आधारावर त्यांचा राजीनामा घेतला जावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातूनच Ajit Pawar यांच्याकडे मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा यासाठी दबाव वाढवला जातोय. तर राज्यातील भाजप नेत्यांनी dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्यावर टीकेची झोड उठवली असतानाच काही जणांकडून वाल्मिक कराडची चौकशी पूर्ण होईपर्यंत dhananjay मुंडेंनी मंत्रिपद सोडावे अशी मागणी होते. सरपंच Santosh Deshmukh यांचे जे मारेकरी आहेत त्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्यांचा खटला फास्ट ट्रॅकवर चालवावा अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासूनच राहिली आहे. या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील ते आमच्या पक्षाशी निगडीत असतील तर त्यांच्यावर नक्कीच त्यांचं निलंबन केलं जाईल, कारवाई होईल असं म्हटलं सुद्धा गेलंय. आता या प्रकरणाची चौकशी तीन फेजमध्ये सुरू असून सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांकडून चौकशी केली जाते. यासाठी एस I T सुद्धा स्थापन केली गेली आहे, त्यासोबतच सी I D चौकशी सुद्धा सुरू आहे. या चौकशीमध्ये जर dhananjay munde दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई होईल, परंतु त्यांचा अजूनही या घटनेशी संबंध दिसून आलेला नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. त्यातच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही dhananjay munde यांना लक्ष्य करत कृषी खात्याच्या कारभारात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप केलाय. मुंडे यांनी बॅग खरेदी प्रकरणात एक्केचाळीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर मुंडे यांनी कृषी मंत्री असताना डीबीटीच्या माध्यमातून पैसे देण्याचे आदेश काढले होते. मात्र या प्रकरणी मोठा भ्रष्टाचार झाला असून मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis व उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेऊन केली आहे. यावेळी त्यांनी काही पुरावे देखील दाखवलेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांमधील हा सर्व घटनाक्रम पाहता मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सरकारवरील दबाव वाढत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे येत्या काळात या प्रकरणी सरकारकडून कोणती ठोस पावलं उचलली जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर अशा प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या वादांमुळे चर्चेत असणारे dhananjay munde यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे ती दिवसेंदिवस वाढतानाच पाहायला मिळते. या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय? खरंच dhananjay मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा का? याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय मनोरंजनाच्या बातम्या पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.